हाय हॅलो नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी अँकर गौरी मनभास आणि शारदीय नवरात्र उत्सवाची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज गौरी माता तुम्ही पाहणार आहे. तर थंबनेलवर तर तुम्ही आधीच पाहिलं असेल आणि पुढचं मी काही सांगणार नाही, कारण हा संपूर्ण व्लॉग तुम्हाला पाहायचा आहे. आणि ह्या प्रवासात आज माझ्यासोबत आहे पूजा. तर आज मी आले आहे अर्चिस ब्युटी अकॅडमी या ठिकाणी. तर हे कुठं आहे? कीर्ती मॉल, नटवर मल्टिप्लेक्स, पहिला माळा या ठिकाणी. ह्या आल्या आहेत अकॅडमीच्या ऑनर. ह्या आहे जादूगर. आता या मला बदलवून टाकणार आहे. हे यांनी माझ्या केसांना ट्रिपल टॉंग केलंय आणि माझ्या भाषेत माझे सरळ केस वाकडे तिकडे करून टाकले.
सो फायनली ही देवी रेडी झाली आहे आणि आता आपण जातो आहोत शूटला आणि मला रेडी केलं आहे ह्या दोन जणांनी. तर आपला मेकअप झालेला आहे आणि आता आपण जातो आहोत Photoshoot करायला. कुठे जातोय ते मी तुम्हाला लगेच दाखवते. तर हे आहे किड्स पिक्स स्टुडिओ आणि इथं आपले छान छान Photoshoot होणार आहे. तर हे फोटो काढून देणार आहेत आणि माझ्या आधी छोटी देवी आली. डोळे केव्हा ताणायचे सांगाल काका?
डोळे का बरं ताणते आता?
ते दिसतात का माझे डोळे तुम्हाला?
गौरी पण देवी माता देतो पहिले नैवेद्य.
काका मी चहा नाही घेत,
अरे देवा, मग आता कोण?
बंदच आहे डायरेक्ट चहा. तुम्हाला पण मी कॉफी ठेवायला लावली होती ना. 9 साड्या आहे का मग काकू तुमच्याकडे नऊ रंगांच्या?
अरे काय सांगू तुला, कपाट.
माझ्याकडे तर कपडेच नाही काका. माझी मम्मी म्हणत राहते एवढं कपाट भरलंय, कपाट भरलंय. मला दिसता नाही ते मला दिसता नाही.
कलर राहतो तुमच्या पोरींचा वा. सोनी धूप लावून दे मागे तिच्या.
इथं तो छोटा वाघ होता ना, सिंह ठेवला का?
ठेवला तो तिकडे.
किती फनी दिसतोय तो
काय ग?
सिंह.
तू ठेवत होती तुझ्या शेजारी.
हे 50-60 केस आहे.
परफेक्ट.
हां, सेम बेटा. Yes, good, perfect. आता फरक पडला.
बाय. हे थोडं गिचिड गिचिड झालंय, मग इकडचं करू का असं?
बरं ठीक ठीक. असले का पुरे? माता थोडासा व्यवस्थित हात करा. गुड. बोट जवळ हवी आहे. नाईस. अरे तिची मानस कट करते तू. अरे तिचा व्हिडिओ, अरे डायरेक्ट एवढाच व्हिडिओ घेते ती पोरगी.
पूजा अशी नको करू.
तिनेच सांगितलंय कंटिन्यू.
पण मला घेऊ घे, पूर्ण घेतो ना.
नाही का, मजाक करताय ते.
येस, ठीक.
देवी माता लागून गेली.
दीदी.
मला एवढं नकोच होतं.
स्माईल करा.
नाही का, पण भारी आहे, मस्त भारी आहे.
स्माईल रे बाबा.
दीदी दीदी, हा, इकडे इकडे.
कोण लपलंय रे तिकडे असं करून?
हे काकू यांना चुला पेटवायचा आहे, त्याची ते प्रॅक्टिस करताय इथं स्टुडिओमध्ये. हे बाकीचे लोक शूट करतायत आणि हे चुला पेटवायचा प्रॅक्टिस करताय. काय नाव आहे? तनू ना? बाय बाय करा आपला आगाऊपणा या घाबरवला थोडीशी. बापरे, खरंच दिसते मी तर.
पूर्ण स्ट्रेट नको करू, असं हळूहळू हां, वरच्यावर.
नाही नाही, वरच्या वरतीच. कोण आहे तिकडे? ते तिकडनं फुस झालं, मी वचकून गेली.
चल रेडी.
हा तुम्हाला त्रिशूल वाटत असेल पण हा पाईप आहे पडदे टांगायचा आणि हे केस उडतायत ते ही काकूंची मेहरबानी आहे. काकूंना दाखव. आणि चांगले चांगले फोटो काकांची मेहरबानी.
चल.
आणि लाइटिंगसाठी ही दीदी.
हा.
हा.
आड्याच पडता नाहीये. आडे अशा उभ्यानी पडत, अशा पडता.
अशा तशाच कर.
छान वाटतंय बघ.
माया वाटची मॅगी खाई घेतली.
बराबर. देखो ये लड़की को.
एक नंबर बेटा, परत एकदा.
हा इतका मेकअप आपण लावलेला होता, हा थोडासा राहिला, आता आपण तो काढू. तर अशा प्रकारे हे दोन टिश्यू भरून भरून आपला मेकअप निघालेला आहे आणि लुक तर तुम्ही पाहिलाच आहे किती छान झालेला आहे. म्हणून तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर मेकअप करायचा असेल तर अर्चिस अकॅडमीला नक्की या आणि जर फोटो काढायचे असतील तर किड्स पिक्स या स्टुडिओला नक्की भेट द्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.